मित्रांनो, आज आपण एखादी गोष्ट ऐकणार नाही, आज आपण एखादा धर्मही शिकणार नाही. आज आपण हजारो वर्षांपूर्वी सुरू झालेल्या मानवी विचार प्रवासात प्रवेश करणार आहोत. कारण हिंदू पुराणे म्हणजे फक्त देवतांच्या कथा नसून ती माणसाने स्वतःला समजून घेण्यासाठी तयार केलेली एक विशाल परंपरा आहे. ज्या काळात कागद नव्हता, छपाई नव्हती, विज्ञानाच्या भाषा नव्हत्या, त्या काळात माणूस आकाशाकडे पाहत प्रश्न विचारत होता की मी कोण आहे, हे जग कशासाठी आहे, दुःख का आहे, मृत्यू म्हणजे काय आणि मरणानंतर नेमकं काय होतं. आणि मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे शोधताना जे चिंतन, अनुभव, निरीक्षण आणि आत्मपरीक्षण झाले त्यातूनच हळूहळू पुराणांची निर्मिती झाली. पुराण हा शब्दच आपल्याला सांगतो की जे खूप जुने आहे, पण तरीही आजही तितकेच ते लागू पडते. कारण काळ बदलतो, माणसाचे कपडे बदलतात, तंत्रज्ञान बदलते, पण माणसाच्या आतले प्रश्न कधीच बदलत नाहीत. आजही माणूस भीतीने ग्रासलेला आहे, अहंकाराने भरलेला आहे, प्रेम शोधतो आहे, अर्थ शोधतो आहे आणि म्हणूनच पुराणे आजही जिवंत वाटतात. पुराणे निर्माण झाली कारण वेदांसारखे गूढ तात्विक ग्रंथ सर्वसामान्य माणसाला समजणे कठीण होते. म्हणून ऋषींनी ठरवले की ज्ञान जर लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर ते कथांच्या माध्यमातून द्यावं लागेल. कारण कथा लक्षात राहते, कथा हृदयाला स्पर्श करते आणि कथा माणसाला विचार करायला देखील भाग पाडते. पुराणांमध्ये देव माणसासारखे वागतात, रागावतात, प्रेम करतात, चुकतात आणि कधी कधी हारही मानतात. कारण पुराणांचा उद्देश देवांना परिपूर्ण दाखवणे नव्हता, तर माणसाला स्वतःच्या स्वभावाचा आरसा दाखवणे होता. राम म्हणजे केवळ एक राजा नाही, तर तो कर्तव्याचा आदर्श आहे. कृष्ण म्हणजे केवळ बासरी वाजवणारा गवळा नाही, तर तो परिस्थितीनुसार निर्णय घेण्याची बुद्धिमत्ता आहे. आणि शिव म्हणजे केवळ संहार करणारा देव नाही, तर जुने सोडून नवे स्वीकारण्याची तयारी आहे. आणि त्यांसोबतच देवी म्हणजे केवळ पूजेची मूर्ती नाही, तर अन्यायासमोर उभे राहण्याची अंतर्गत शक्ती आहे. पुराणे सांगतात की सृष्टी कधी स्थिर नाही, ती सतत निर्माण होत राहते आणि सतत बदलत राहते. युगांची संकल्पना म्हणजे फक्त काळाचे विभाजन नाही, तर मानवी मानसिकतेची स्थिती आहे. कधी कधी माणूस सत्ययुगात असतो जिथे त्याचे मन निर्मळ असते, तर कधी तो त्रेतायुगात असतो जिथे तो कर्तव्य आणि नियमांमध्ये अडकलेला असतो, तर कधी तो द्वापारात जिथे संघर्ष सुरू होतो आणि कधी तो कलियुगात जिथे गोंधळ, स्पर्धा आणि अस्वस्थता असते. आणि हे सगळं हे सगळं युगे माणसाच्या आयुष्यात अनेक वेळा येतात आणि येत राहतील, म्हणून पुराणे अस्तित्वात राहतील.
अवतारांची संकल्पना म्हणजे देव आकाशातून खाली येतात असा सोपा अर्थ नसून, जेव्हा समाजात असंतुलन वाढते तेव्हा निसर्ग आणि मानवी चेतना स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करते. मत्स्यापासून बुद्धापर्यंतचा प्रवास हा केवळ एक धार्मिक कथा नसून जीवनाच्या उत्क्रांतीचा आणि विचारांच्या परिपक्वतेचा प्रतिकात्मक नकाशा आहे. शिवाचे तत्व सांगते की बदल हा अटळ आहे, मृत्यू हा शत्रू नाही तर विश्रांती आहे आणि जे जुने संपत नाही ते नवे जन्म घेऊ शकत नाही. देवीचे तत्व सांगते की शक्ती ही बाहेरून मिळत नाही, ती माणसाच्या आतच असते. जेव्हा तो म्हणतो की मी घाबरणार नाही, मी अन्याय सहन करणार नाही आणि मी स्वतःवर विश्वास ठेवीन, तेव्हा त्या शक्तीचा आभास होतो. पुराणांमध्ये मृत्यूला घाबरण्याऐवजी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. शरीर नश्वर आहे, पण चेतना प्रवास करत राहते. कर्म म्हणजे शिक्षा नव्हे तर परिणाम आहे. जे आपण पेरतो तेच आपल्या जीवनात वेगवेगळ्या रूपांमध्ये उगवत राहतं आणि स्वर्ग, नरक ही सगळी ठिकाणे नसून मनाच्या अवस्था आहेत असं पुराणं सांगतात. शांत मन म्हणजे स्वर्ग आणि अपराधी मन म्हणजे नरक. पुराणे आपल्याला सांगतात की धर्म म्हणजे पूजा, विधी किंवा घोषणा नाही, तर योग्य जीवन जगण्याची पद्धत आहे, जिथे करुणा, संयम, सत्य आणि जबाबदारी जास्त महत्त्वाची असते. हिंदू पुराणे हे एका धर्माचे पुस्तक नसून एका संस्कृतीचे आत्मचरित्र आहे, जिथे माणसाच्या कमकुवतपणालाही स्वीकारले गेले आहे आणि त्यातून उभे राहण्याचे मार्ग दाखवले गेले आहेत. ही ग्रंथ परंपरा आपल्याला देव बनवण्याचा प्रयत्न करत नाही, ती आपल्याला अधिक सजग, अधिक जबाबदार आणि अधिक मानवी बनवण्याचा प्रयत्न करते. म्हणूनच पुराणे वाचताना किंवा ऐकताना अंधश्रद्धा डोळ्यांवर ठेवायची नसते, तर विचारांचे डोळे उघडायचे असतात. आजच्या काळात जेव्हा माणूस ताणतणाव, भीती, असुरक्षितता आणि अर्थहीनतेने त्रस्त असतो, तेव्हा पुराणे त्याला एकच गोष्ट आठवण करून देतात की तू एकटा नाहीस. तुझ्या आधीही माणसे होती, त्यांनीही संघर्ष केला, त्यांनीही प्रश्न विचारले आणि त्यांनी उत्तरेही शोधली. त्याच त्या सगळ्या अनुभवांचा सार म्हणजेच पुराणे आहेत. पुराणे म्हणजे भूतकाळात अडकणे नाही, पुराणे म्हणजे वर्तमानाला समजून घेण्याची एक खोल, प्रगल्भ आणि मानवी दृष्टी आहे. मित्रांनो, आज आपण एखादी गोष्ट ऐकायला बसलेलो नाही. आज आपण हजारो वर्षांपासून माणसाच्या मनात चालू असलेल्या प्रश्नांचा, संघर्षाचा आणि शोधांचा आवाज ऐकायला बसलो आहोत. कारण हिंदू पुराणे म्हणजे देवांनी लिहिलेले ग्रंथ नसून माणसाने स्वतःला समजून घेण्यासाठी तयार केलेला एक विशाल विचारप्रवाह आहे.
ज्या काळात माणसाकडे ना आधुनिक विज्ञान होते, ना दुर्बिणी होत्या, ना प्रयोगशाळा होत्या, त्या काळात माणूस आकाशाकडे पाहत होता, सूर्य उगवताना आणि मावळताना पाहत होता, जन्म आणि मृत्यू पाहत होता, सुख आणि दुःख अनुभवत होता आणि त्याच्या मनात सतत प्रश्न उभे राहत होते की हे सगळे का घडतंय. पुराणे निर्माण झाले कारण वेदांसारखे गूढ आणि तात्विक ज्ञान सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवायचं होतं आणि ऋषींना हे माहीत होतं की कोरडे तत्वज्ञान माणसाला जोडत नाही, कथा जोडते. म्हणूनच पुराणे कथांच्या माध्यमातून ज्ञान देतात, पण त्या कथा या मनोरंजनासाठी नाहीत, त्या कथा मनाच्या खोल स्तरांवर काम करतात. पुराणे सांगतात की सृष्टी कधीच स्थिर नाही, सगळे काही सतत बदलत असते. जन्म, वाढ, क्षय आणि लय हे निसर्गाचे नियम आहेत आणि यालाच पुराणे युगचक्राच्या रूपात मांडतात. सत्ययुग, त्रेता, द्वापार आणि कलियुग ही केवळ काळाची विभागणी नाही, ती मानवी चेतनेची स्थिती आहे. अवतारांची संकल्पना पुराणांमधील अत्यंत खोल कल्पना आहे, कारण अवतार म्हणजे देव आकाशातून खाली येतो असा सरळ अर्थ नाही. आणि म्हणूनच पुराणे केवळ देव, ऋषी किंवा राजांच्या कथा सांगत नाहीत, ती माणसाच्या दैनंदिन आयुष्याशी थेट संवाद साधतात, कारण ऋषींना माहीत होते हे असंच शक्य आहे. पुराणे कुटुंबाला पवित्र म्हणतात, पण आंधळेपणाने नाही, कारण त्यांना माहीत आहे की हे कुटुंब प्रेमाचे केंद्र असू शकते आणि तणावाचे केंद्रही असू शकते. म्हणूनच पुराणांमध्ये आई वडील, पती पत्नी, भाऊ बहीण, गुरु शिष्य यांच्यातील नाती आदर्श म्हणून दाखवली जातात, पण त्याचवेळी त्या नात्यांमधील संघर्ष, अहंकार, मत्सर आणि वेदनाही प्रामाणिकपणे मांडल्या जातात. रामाला वनवास मिळतो तेव्हा वडिलांचा धर्म आणि मुलाचे दुःख एकाच वेळी समोर येते. महाभारतात कुटुंबच युद्धाचे कारण बनते आणि शिवसतीच्या कथेत प्रेम असूनही अहंकारामुळे विनाश होतो. कारण पुराणे सांगू इच्छितात की नाती टिकवायची असतील तर केवळ भावना पुरेशी नसते, तर समज, संयम आणि आत्मपरीक्षणही लागते. स्त्री आणि पुरुष यांच्याबद्दल पुराणांची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे, कारण स्त्रीला केवळ दुय्यम स्थान देणारी परंपरा ही पुराणांची नाही, ती नंतरच्या विकृतींची देण आहे. पुराणांमध्ये स्त्री ही केवळ सहनशील नाही तर निर्णायक आहे. ती केवळ माता नाही तर योद्धा देखील आहे. ती केवळ सौम्य नाही, ती उग्रही आहे. आणि म्हणूनच देवीला कधी दुर्गा, कधी काली, कधी लक्ष्मी, कधी सरस्वती म्हणून पाहिले जाते. पुराणे सांगतात की समाज तेव्हाच संतुलित हो राहतो जेव्हा स्त्रीला शक्ती म्हणून स्वीकारले जाते आणि जिथे स्त्रीला दडपले जाते तिथे समाजात असंतुलन निर्माण होते.
सत्ता आणि राजकारणाबाबत पुराणे अत्यंत सावध भूमिका घेतात, कारण सत्ता आवश्यक आहे हे त्यांना मान्य आहे, पण सत्तेचा अहंकार हा समाजासाठी सर्वात मोठा धोका आहे हेही त्यांना ठाऊक आहे. म्हणूनच पुराणांमध्ये रावण, हिरण्यकश्यपू, कंस, दुर्योधन यांसारखी पात्रे दिसतात, जी केवळ खलनायक नाहीत तर सत्तेच्या अतिरेकाचे प्रतीक आहेत. हे सर्व लोक बुद्धिमान होते, शक्तिशाली होते, पण अहंकाराने आंधळे झाले होते. आणि पुराणे इथेच सांगतात की बुद्धी आणि शक्ती यांना जर विवेकाची साथ नसेल तर विनाश अटळ आहे. पैसा, संपत्ती आणि भौतिक सुखांबद्दलही पुराणे टोकाची भूमिका घेत नाहीत. ते पैसा नाकारत नाहीत, पण पैशाला अंतिम ध्येय मानण्यास नकार देतात. लक्ष्मीदेवी विष्णूच्या पायाशी बसलेली दाखवली जाते. याचा अर्थ असा की संपत्तीला मूल्य आहे, पण ती विवेकाच्या अधीन असली पाहिजे. पुराणे सांगतात की संपत्ती जर सेवा, दान आणि समाज कल्याणासाठी वापरली गेली तर ती पुण्य ठरते, पण तीच संपत्ती जर अहंकार, लोभ आणि शोषणासाठी वापरली गेली तर तिचं बंधन ठरते. पुराणे लोभाला सर्वात धोकादायक शत्रू मानतात, कारण लोभ माणसाला कधीच समाधानी होऊ देत नाही. आणि म्हणूनच समुद्रमंथनाची कथा फक्त देवदानवांची नाही, ती माणसाच्या मनात चालणाऱ्या संघर्षाची कथा आहे, जिथे अमृत हवे असते पण विषही आधी येते. आणि जर माणूस त्या विषाला सामोरे जाण्यास तयार नसेल तर तो अमृताचा उपयोग करू शकत नाही. शिव विष पितो याचा अर्थ असा की जो माणूस जबाबदारी स्वीकारतो तोच समाजाला वाचवू शकतो. पुराणे मानसशास्त्र अतिशय सूक्ष्म पातळीवर समजून घेतात, कारण ती सांगतात की बाहेरचे युद्ध जगण्याआधी, जिंकण्याआधी आतले युद्ध जगावे लागते आणि ते जिंकावेही लागते. देव आणि दानव हे बाहेरचे नसून आपल्या आतल्या प्रवृत्ती आहेत. सत्य, करुणा, संयम, विवेक हे देव आहेत, तर लोभ, क्रोध, मत्सर, अहंकार हे दानव आहेत. आणि प्रत्येक माणसाच्या आत हे युद्ध सतत चालू असते. पुराणे इथेच सांगतात की धर्म म्हणजे कोणत्या बाजूला उभे राहायचे हे ठरवणे होय. ध्यान, साधना आणि भक्ती यांनाही पुराणे पलायन म्हणून पाहत नाहीत, कारण ध्यान म्हणजे जगापासून पळणे नाही, तर जगाला स्पष्टपणे पाहण्याची क्षमता मिळवणे होय. भक्ती म्हणजे आंधळं समर्पण नाही, तर अहंकाराचे विसर्जन करणे होय. ज्ञान म्हणजे केवळ माहिती नाही, तर अनुभवातून आलेली स्पष्टता आहे. आणि म्हणूनच पुराणे ज्ञान, भक्ती आणि कर्म या तिन्ही मार्गांना एकमेकांचे विरोधक न मानता पूरक मानतात.
आधुनिक काळात माणूस विज्ञानाने खूप पुढे गेला आहे, पण मानसिक शांततेच्या बाबतीत तो अधिक अस्वस्थ झाला आहे. आणि म्हणूनच पुराणे आजही महत्त्वाची ठरतात, कारण ती माणसाला विचारायला शिकवतात की तू वेगाने धावत असलास तरी कुठे जात आहेस, तू सगळे मिळवत असलास तरी समाधानी आहेस का, आणि तू जगत असलास तरी खऱ्या अर्थाने तू जागरूक आहेस का? पुराणे आधुनिक माणसाला मागे नेऊ पाहत नाहीत, ती त्याला अधिक सजगपणे पुढे नेऊ पाहतात. पुराणांचा अंतिम संदेश अत्यंत शांत पण ठाम आहे. तो असा की जीवन म्हणजे संघर्ष टाळणे नाही, तर संघर्षाला समजून घेणे आहे. दुःख टाळणे नाही, तर दुःखातून शिकणे आहे. आणि मृत्यू टाळणे नाही, तर मृत्यूला भीती न मानता स्वीकारणे आहे. माणूस जर स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहू लागला, आपल्या अहंकारावर प्रश्न विचारू लागला, आपल्या कृतींची जबाबदारी घ्यायला लागला, तर त्याला देव शोधायला कुठेही जायची गरज राहत नाही. कारण पुराणे सांगतात की देव हा एखाद्या मूर्तीमध्ये किंवा ग्रंथांमध्ये बंद नाही, देव हा तुमच्या माझ्या जागरूकतेमध्ये आहे. आणि म्हणूनच हिंदू पुराणे ही केवळ भूतकाळाची स्मृती नाहीत, ती वर्तमानाची जाणीव आहेत आणि तुमच्या भविष्याची दिशा देखील. ती आपल्याला हे सांगत नाहीत की काय मानावे, ती आपल्याला विचारायला शिकवतात की काय योग्य आहे, आणि हीच त्यांची खरी शक्ती आहे. जेव्हा माणूस हे समजतो तेव्हा पुराणे संपत नाहीत, तर खऱ्या अर्थाने सुरू होतात. कारण त्या क्षणी माणूस कथा ऐकणारा राहत नाही, तो स्वतःच्या आयुष्याचा सजग कथाकार बनतो. हिंदू परंपरेनुसार पुराणे प्रामुख्याने तीन स्तरांमध्ये विभागली जातात. प्रथम म्हणजे महापुराणे, जी अठरा आहेत. द्वितीय म्हणजे उपपुराणे, जी देखील अठरा आहेत. आणि तृतीय म्हणजे स्थल किंवा तीर्थ किंवा वंश महात्मे, ज्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींचा समावेश आहे. अठरा महापुराणांमध्ये मूळ आणि सर्वात अधिक मान्य गेलेली म्हणजे ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, शिवपुराण, भागवत पुराण, नारदीय पुराण, मार्कंडेय पुराण, अग्निपुराण, भविष्यपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, लिंगपुराण, वराह पुराण, स्कंद पुराण, वामन पुराण, कूर्म पुराण, मत्स्य पुराण, गारुड पुराण आणि ब्रह्मांड पुराण. ही अठरा महापुराणे मिळून सृष्टी, धर्म, समाज, देव, मनुष्य आणि काळ यांचे संपूर्ण चित्र मांडतात. आता पाहूयात अठरा उपपुराणे. ही पुराणे महापुराणांना पूरक आहेत आणि अनेकदा विशिष्ट देवता, व्रत किंवा परंपरेवर केंद्रित असतात.
यात सनत्वकुमार पुराण, नरसिंह पुराण, नारदीय उपपुराण, शिवधर्म पुराण, दुर्गा उपपुराण, कपिल पुराण, वामन उपपुराण, मनुपुराण, औशनस पुराण, वरुण पुराण, सांब पुराण, पराशर पुराण, मारीच पुराण, भार्गव पुराण, व्यास पुराण, देवी भागवत पुराण, कालिका पुराण आणि सौर पुराण यांचा समावेश आहे. पुराणांचे देवतांनुसार देखील प्रकार पाडलेले आहेत. ही विभागणी अभ्यासासाठी आणि डॉक्युमेंटरीसाठी फार उपयुक्त असते. यातील वैष्णव पुराणांमध्ये विष्णू पुराण, भागवत पुराण, पद्मपुराण, नारदीय पुराण, वराह पुराण आणि वामन पुराण यांचा समावेश होतो, जे विष्णू किंवा कृष्ण केंद्रित असतात. शैव पुराणांमध्ये जे शिवकेंद्रित असतात, यामध्ये शिवपुराण, लिंगपुराण, कूर्मपुराण, स्कंदपुराण आणि वायुपुराण यांचा समावेश आहे. शाक्त पुराणे जी देवीला केंद्रित असतात, त्यामध्ये मार्कंडेय पुराण, देवी भागवत पुराण, कालिका पुराण आणि दुर्गा उपपुराण यांचा समावेश आहे. थोडक्यात म्हणजे काय, महापुराणे ही मुख्य तत्वज्ञान आणि कथा यांच्यावर आधारित आहेत. उपपुराणे पूरक परंपरा आणि विशेष विषय यांच्यावर बनलेली आहेत आणि देवी देवतांनुसार विभागणी केलेली पुराणे ही अभ्यास आणि समज सोपी करण्यासाठी मदत करतात. आता आपण पाहूयात यातील कोणतं पुराण आधी वाचावं. तर मित्रांनो, सगळ्यात आधीचा टप्पा ज्यात पुराण म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला विष्णू पुराण सगळ्यात आधी वाचावं लागते. का तर याची भाषा तुलनेने सरळ आहे. सृष्टी, युग, अवतार, धर्म यांचा यामध्ये संतुलित आढावा मिळतो आणि हा ग्रंथ पुराणांची मूलभूत रचना समजावतो. विष्णू पुराणानंतर यावे आपण भागवत पुराणाकडे, कारण भक्ती, कृष्णतत्व, करुणा आणि मानवी भावना समजायला हे पुराण मदत करते. यानंतरच्या टप्प्यात देवतांचे तत्वज्ञान समजण्यासाठी तुम्ही याल शिवपुराणाकडे, ज्यामध्ये शिव म्हणजे नाश नव्हे रूपांतर हे स्पष्ट होते. वैराग्य, ध्यान, संसार आणि अध्यात्म यांचा समतोल समजवला जातो. शिवपुराणानंतर तुम्ही वाचावे ते मार्कंडेय पुराण, ज्यामध्ये देवी महात्म्याचा विशेष भाग आहे. शक्ती, आत्मविश्वास, स्त्रीशक्ती आणि अंतर्गत संघर्ष यांचा यामध्ये अर्थ कळतो. देवी म्हणजे भीती नव्हे, धैर्य हे या पुराणातून समजेल. तिसऱ्या टप्प्यात जीवन, समाज आणि व्यवहार समजून घेण्यासाठी अग्निपुराण वाचावे आणि गारुड पुराण वाचावे. अग्निपुराण का तर हे फक्त देवकथा नाही, राजकारण, युद्धनीती, वास्तू, कला, आरोग्य यांचा ग्रंथ आहे आणि पुराणे म्हणजे लाईफ मॅन्युअल आहेत हे या पुराणात समजते.
गारुड पुराणात मृत्यू, कर्म, स्वर्ग, नरक यांची भीती न घालता जो अर्थ आहे तो समजतो. आणि जर तुम्ही बिगिनर आहात तर तुम्हाला मृत्यू म्हणजे काय याचा समजूतदार दृष्टिकोन हवा असेल तर गारुड पुराण वाचाल. चौथ्या टप्प्यात विस्तार आणि इतिहासबोधासाठी तुम्ही मत्स्य पुराणाला सुरुवात कराल, ज्यात राजवंश, इतिहास, भूगोल आणि पुराण परंपरेची माहिती मिळते. त्यानंतर तुम्ही वाचाल कूर्म किंवा वामन किंवा वराह पुराण यातील काही निवडक वाचन करायचं, ज्यामध्ये अवतार संकल्पनेचे वेगवेगळे पैलू समजतील. आणि या आता या सगळ्यात तुम्हाला रस निर्माण झाल्यावर तुम्ही सुरू कराल ते स्कंद पुराण आणि ब्रह्मांड पुराण. स्कंद पुराणात तीर्थ, स्थळ महात्म्य, परंपरा यांवरती सगळी डिटेल माहिती मिळेल. आणि ब्रह्मांड पुराणात तुम्हाला सृष्टी, काल, लोकतल, ब्रह्मांड संकल्पना याबद्दल अधिक माहिती मिळेल. मित्रांनो, यासाठी एक महत्त्वाची सूचना की ही पुराणे समजून घेताना तुम्हाला सलग वाचण्याची गरज नाही. या कथा आहेत आणि अक्षरशः इतिहास समजू नका यांना. यांना प्रतीक, तत्व आणि संदेश शोध समजा. जर तुम्हाला प्रश्न पडले तर हा तो योग्य मार्ग आहे. पुराणे अंधश्रद्धे नाहीत, ती जागरूकतेसाठी आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण पुराणांचा सारांश पद्धतीने ओळख करून घेतली. आता पुढील भागात आपण सुरू करणार आहोत यातील काही महत्त्वाची पुराणे. तर तुम्हाला कोणतं पुराण ऐकायला आवडेल हे मला नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या भागात.